विजयसिंग पंडित.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. मी खालील सार्वजनिक महत्त्वाच्या व निकडीच्या बाबीवर औचित्याचा मुद्दा उपस्थित करत आहे. महाराष्ट्र राज्यातील युवकांमधील कौशल्यांना चालना मिळण्याबरोबरच राज्यातील उद्योगांना कुशल मनुष्यबळ मिळावे या हेतूने महायुती शासनाने मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू केली आहे. या योजनेमुळे राज्यातील 1,19,700 तरुणांना प्रशिक्षणात सहभाग नोंदविता आला. या योजनेचा कालावधी 6 महिन्याचा आहे. या तरुणांना विद्यावेतन देण्याची तरतूद या योजनेत आहे. बीड जिल्ह्यात सुमारे 4500 तरुण या योजनेत सहभागी असून त्यांना 10 कोटी रुपयांचे विद्यावेतन मिळणे अपेक्षित आहे. मात्र काही तांत्रिक आणि प्रशासकीय अडचणीमुळे अनेक तरुणांना वेळेवर विद्यावेतन मिळालेले नाही. योजनेत सहभागी झालेल्या प्रशिक्षणार्थींना कायमस्वरूपी उदरनिर्वाहाचे साधन उपलब्ध होण्याच्या दृष्टीने शासनाने उपाययोजना करावी. योजनेचा कालावधी पुढील 6 महिन्यासाठी वाढवण्याचा निर्णय घ्यावा आणि ज्या उमेदवारांचे विद्यावेतन थकीत आहे त्यांना नियमित विद्यावेतन सुरू करण्यासाठी प्रयत्न करावेत, अशी मागणी मी या औचित्याच्या मुद्द्याद्वारे शासनास करू इच्छितो.